नमस्कार मित्रांनो, देशातील घटलेले तेलबिया उत्पादन आणि परदेशातून होणारी तेलाची आयात या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने तेलबिया लागवडीवर भर दिला असून याकरिता शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना याकरिता चार ऑक्टोबरपर्यंत डी बी टीवर अर्ज करावे लागणार आहेत. तर लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला चार तारीख ही शेवटची आहे. चार ऑक्टोबरपर्यंत तुम्ही डी बी टी पोर्टलवर म्हणजे वेबसाईटवर अर्ज करू शकता. देशासह राज्यातील तेलबिया उत्पादन घटले आहे. यामुळे देशाला खाद्यतेलाची मोठ्या प्रमाणात आयात करावी लागत आहे. सध्या भारत दरवर्षी सुमारे पंधरा दशलक्ष मॅट्रिक टन खाद्यतेल आयात म्हणजेच बाहेर देशातून मागवते. त्यापैकी सुमारे नऊ दशलक्ष मॅट्रिक टन पाप पाम तेल हे आहे. तर महाराष्ट्र राज्यातील खाद्यतेलाच्या उत्पादनाकडे बघितले तर दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षातील खरीप हंगामात एकूण तेलबिया पिकाची लागवड ही बावन्न लाख पंचेचाळीस हजार हेक्टर एवढी होती. यामध्ये सर्वाधिक पन्नास लाख पंचावन्न हजार हेक्टरवर सोयाबीन पेरणी झालेली होती. त्यानंतर भुईमुगाची एक लाख त्रेचाळीस हजार पासष्ट हेक्टर पेरणी करण्यात आली. तर रब्बी हं हंगामात करडईची पंचेचाळीस हजार हेक्टर तर सूर्यफूल व इतर तेलबियाच्या पिकाचे क्षेत्र नगण्य आहे, म्हणजे खूप छोटे आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारसह कृषी विद्यापीठांनी तेलबिया पिकाच्या क्षेत्रवाढीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या अनुषंगाने अन्न आणि पोषण सुरक्षा, अन्नधान्य पिके व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य पिके अंतर्गत रब्बी हंगामामध्ये चालू दरवर्षी हरभरा, गहू, जवस, करडई, भुम भुईमुग व मोहरी या पिकाचे महाडीबीटी प्रणालीद्वारे बियाणे या घटकासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. जर तुम्ही यावर्षी हरभरा, गहू, जवस, करडई, भुईमुग व मोहरी पेरली असेल किंवा शेतात लागवड केली असेल तर तुम्ही या पिकासाठी महाडीबीटी पोर्टल वेबसाईटवर तुम्ही अर्ज चार ऑक्टोंबरपर्यंत करू शकता. तर ही पिके प्रात्यक्षिक शेतकरी गटामार्फत राबवली जाणार आहेत. त्यामध्ये पीक प्रात्यक्षिकासाठी एका शेतकऱ्याला एक एक एकर मर्यादेत निविष्ठा स्वरूपात अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एका एकरसाठी मर्यादेसाठी तुम्हाला अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. प्रमाणित बियाणे वितरणासाठी एका शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या बियाण्याचा दोन हेक्टर मर्यादित लाभ देणार असण्या दिले देय असणार आहे. लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.